हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्रात घरासाठी अनेक नियम सांगण्यात आले आहेत फार पूर्वीपासून उंबऱ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे कितीही मोठा महाल बांधला तरी त्याला उंबरा हा असतोच मोठ्यातले मोठे घर आणि छोट्यातले छोटे घर हे उंबऱ्याशिवाय पूर्ण होत नाही उंबरामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही घरातील वातावरण उंबऱ्याच्या आत राहते बाहेरच्या लोकांना घरातील भांडणे वाद विवाद आणि कुटुंबातील इतर गुपित गोष्टी बाहेरच्या लोकांना भेटत नाहीत म्हणून प्रत्येक वास्तूचा उंबरा एक मर्यादा म्हणून ओळखला जातो म्हणजेच घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तीला सांगायच्या की नाही सांगायच्या हे फक्त घरातील व्यक्तीच्या हातात असते लाकडी उमरटा शुभ मानला जातो आजच्या काळात घराच्या प्रत्येक दारावर उंबरटा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दारावर उंबरटा असायलाच हवा दाराचा उंबरटा लाकडीत शुभ मानला जाते पण जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरावरी उंबरटा बनवू शकता वास्तविक दाराच्या चौथ्या भागाला उंबरटा म्हणतात असे म्हणतात की दाराचा उंबरटा घरामध्ये घाण आणि निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करू देत नाही ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक ही धार्मिक चिन्हे हळदीने अथवा कुंकाने लावावीत तसे दाराच्या उंबरट्या बाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर आणि शुभ करू शकता उंबरा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणार स्थान उंबरा म्हणजे लाकडी दाराच्या चौकटीत खालच्या बाजूला बसवलेले जाड रुंद आणि सपाट लाकूड दाह शमन करणारा आणि दीर्घकाळ पाण्यात टिकून राहणारा वृक्ष म्हणजे उंबराचं वृक्ष म्हणूनच पूर्वीच्या काळात घराचा उंबरा हा उंबराच्या खोळापासून बनत असे या वृक्षाच्या नावावरूनच दाराच्या चौकटीत बसवायच्या या लाकडाचं नाव उंबरा असे पडले असावे आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तिने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा असे वाटत असेल तर घराचा उंबरटा सुशोभित असावा म्हणजे माता लक्ष्मीने प्रवेश करताना आपल्या घराचा उंबरटा सुशोभित असल्याने ती प्रसन्न होऊन प्रवेश करते आणि आपल्या घराला शुभ आशीर्वाद देत असते त्यामुळे घराचा उंबरटा शक्य तेवढा सुशोभित आणि स्वच्छ असावा घराच्या बाहेरील अंगणात व ओठा तो देखील स्वच्छ असावा उंबराचा वृक्ष हा कृतिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि त्याच्या औदुंबर या नावाने त्याला शुभ असे धार्मिक अधिष्ठानही प्राप्त झालेले आहे साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची खाती आहे एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली मौली दत्ताने साधना केली औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते जी स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन उंबरा धुवून त्यावर हळदी कुंकू लावते किंवा दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवते तिच्या घरात लक्ष्मी सदैव वास करते म्हणून दररोज सकाळी स्त्रीने म्हणजेच आपल्या गृहलक्ष्मीने दररोज उंबराची पूजा करावी मात्र उंबरट्यावर लक्ष्मीची पावलं चिकटू नयेत त्यावर आपले पाऊल पडते आणि माता लक्ष्मीचा अपमान होतो उंबरट्याची फक्त पूजा करावी उंबरट्यावर सर्व देवांचा वास असतो असं म्हटलं जातं म्हणून दररोज सकाळी न चुकता उंबरट्याची पूजा करावी दर गुरुवारच्या दिवशी उंबरट्यावर हळदीचे लेपन करावे यामुळे देखील घरामध्ये दे वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक शक्तीचा वास सदैव राहतो उजव्या बाजूला एका दिव्यामध्ये दोन लवंगा दोन वाती घालून एक दिवा प्रज्वलित करावा यामुळे घरामध्ये निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही किमान पंधरा मिनटे तरी हा दिवा तेवत राहावा सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते अशा वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी असा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर अवश्य लावावा काही वर्ष पाठीमागे गेल्यास घरातील गृहिणी रोज सकाळी उंबऱ्याची पूजा न चुकता करायची उंबरट्यावर नृसिंह लक्ष्मीचे स्थान असते तर चौकटीवर गणेशाचे स्थान असते घरात कोण कसे काय घेऊन जाते त्यावर त्यांचे ध्यान असते उंबरट्याला महत्व असल्याने पूर्वी घराघरात रोज सकाळी उंबरट्याची पूजा केली जात असे घराची साफसफाई करून सातही दिवस उंबरट्याची पूजा करावी दिवाळी व्यतिरिक्त विशेष प्रसंगी उंबरट्या तुपाचा दिवा लावावा विशेष प्रसंगी घराबाहेरील उंबरट्याभोवती स्वस्तिक बनवा आणि कुमकुम हळद घाला देवपूजा करून शेवटी उंबरट्याची पूजा करावी घराच्या उंबरट्यासमोर पूजा करणं ही अंधश्रद्धा नसून घरासमोर जर रांगोळी काढली तर घराकडे किडे मुंगी घरात येत नाहीत कोणतेही जीवजंतू रांगोळीमुळे घरामध्ये प्रवेश करत नाहीत त्यामुळे उंबरट्यासमोर छोटीशी तरी रांगोळी असावी पूर्वी लाईट नसायची पूर्णपणे अंधार असायचा आणि घरेदेखील फारशी उंच नसायची त्यामुळे पूर्वीच्या महिला नित्य नियमाने अंगणात सडा मारून रांगोळी काढायच्या उंबरट्याच्या दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवा आणि त्यांची पूजा करा उंबरटा घराची शिस्त आणि संस्काराची आठवण करून देतो उंबरटा वाईट लहरी वाईट शक्ती वाईट विचार घराबाहेर थोपून ठेवतो हो बाहेरील व्यक्ती घरे घरात प्रवेश करताना सी या सर्व गोष्टी बाहेर ठेवूनच घरामध्ये प्रवेश करते त्यामुळे घरातील व्यक्तीला या सर्व गोष्टींचा काहीही त्रास होत नाही धन आकर्षित करण्यासाठी उंबरट्यावर कोणते उपाय करावेत चांदीची तार मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजेची चौकट बनवताना त्याखाली चांदीची तार लावावी असे करणे खरे तर शुभ मानले जाते असे मानले जाते की चांदीची तार घातल्याने घरातील वातावरण शांत राहते उंबरट्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तूत सुख समृद्धी नांदते अशा घरात अर्थातच आनंदाला उधाण येतं अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो आणि त्या घराची भरभराट बर होते माता लक्ष्मी अशा घरांमध्ये सदैव स्थिर राहते बाजूचा दरवाजा शुभ तसे आजकाल एका दरवाजाची फॅशन आली आहे परंतु वास्तुशास्त्रानुसार दोन दरवाजांचे दरवाजे नेहमीच शुभ मानले गेले आहेत विशेषतः घराचा मुख्य दरवाजा दोन दरवाजांचाच बनवावा खर तर एका दरवाजासाठी दरवाजाच्या चौकटीची आवश्यकता नसते परंतु दोन दरवाजा दरवाजांच्या चौकटीशिवाय अपूर्ण असतो घरात कोणतेही मंगल कार्य होणार असेल तर त्याआधी मुख्य दाराच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ लिहिले जाते शुभ आणि लाभ ही गणपतीची दोन मुलं आहेत म्हणून मंगल कार्यामध्ये शुभ लाभ लिहितात ते कार्य पार पडते घराच्या चौकटीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला देखील शुभ लाभ लिहिले जाते शुभ लाभ लिहिताना सेंदूर आणि कुंकू वापरल्याने गणपती आणि महालक्ष्मी यांच्यासोबतच सर्व देवता प्रसन्न होतात असे मानले जाते उंबरट्यावर बसून काहीही खाऊ नका जेव्हाही तुम्ही घराचा उंबरटा ओलंडता किंवा घराच्या उंबरट्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न करा घराच्या उंबरट्यावर बसून कधीही काहीही खाऊ नका आणि उंबरट्यावर पाय ठोठावू नका तो अशुभ मानला जातो उंबरट्यासमोर कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही म्हणून आपण पूर्वीपासून ऐकत आलेलं आहोत की उंबरट्यावर बसू नये कर्ज वाढ कर्ज वाढत जाते म्हणजे नेमके काय तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेशच करू शकत नाही म्हणून कर्ज वाढत जाते उंबरटा किती अर्थ होता त्या उंबरट्याला उंबरटा म्हणजे दाराच्या चौकटीवर बसवलेली एक लाकडाची पट्टी पण किती अर्थ होता या लाकडी पट्टीला चौकटी बाहेर पाऊल टाकायला पूर्वी कुणीही धजत नसे सातच्या आत घरात हा पूर्वीचा लोकांचा प्रगात होता आता तर कोणी बाराच्या आत घरात येत नाही आणि त्यामुळे जग किती बदलले आहे गुन्हेगारी किती वाढले आहे या सर्व गोष्टी लक्षात येतात पूर्वी बायका म्हणायच्या की आमच्या उंबरट्याचा गुण आहे आमच्या घराचा उंबरटा ओलांडून लेख घरात आली की तिला आमचे गुण लागलेच म्हणून समजा हाच उंबरटा प्रतिष्ठेचा प्रतीक मानला जायचा ज्या घराला उंबरटा नाही ते काही घर म्हणावं का ज्या घराला उंबरटा नाही ते कोणाचाच ते पायपोस कुणाला नसतो असं म्हणतात आहो जाओ घर तुम्हाला सणवार आला की उंबरटा सारवला जायचा त्याच्या आजूबाजूला सुबक अशी रांगोळी काढली जात असे दारावर तोन तोरण बांधले जायचे तेच फ्लॅट संस्कृतीमध्ये लाकडी उंबरटा कालबाह्य झाला शक्यतो घराला लाकडीच उंबरडा असावा यामुळे वाईट शक्तीचा प्रादुर्भाव घरामध्ये होत नाही दाराचा उंबरटा घराच्या सीमा निश्चित करते असे मानले जाते की उंबरट्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा बाहेर जाते वास्तुशास्त्रात अस असेही नमूद केले आहे की घराच्या दाराचा उंबरटा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही घराच्या इतर कोपऱ्याप्रमाणेच दाराच्या चौकटीची वेळोवेळी दुरुस्ती करावी तुटलेली दरवाजाची चौकट अशुभ मानली जाते तसेच उंबरा देखील तुटलेला नसावा आता बैठकीच्या खोलीतूनच सगळे किचन दिसते काहीच आडपडदा नको कोणीही उपट व वहिनी वहिनी करत घरातच घुसतो ना मानसन मान सन्मान मर्यादा किती सुधारलो ना आपण घराच्या उंबरट्यावर ठेपलेले माप लांगत घरात प्रवेशते उंबऱ्याला गृहित धरत आपण बरेचसे शुभ अशुभ संकेत मानतो घरातल्या उंबऱ्याच्या खूप साऱ्या भूमिका असल्या तरीही उंबरा असते एक मर्यादा उंबरा असते एक सीमारेषा उंबरा म्हणजे आपल्याला भानावर आणणारी नेमकी गोष्ट बाहेरून घरात येणाऱ्यांसाठी आपल्या इगो चपलांच्या सोबत बाहेर काढून ठेवायची जागा म्हणजे उंबरा प्रवेशात असलेल्या घरातल्या चालरित्यांना मान देत आपण वागायचं आहे हे उंबराची पेस ओलांडतानाच मनात बिंबवून यायचं असतं आणि घरातून बाहेर पडत असताना त्या घराने आपल्यावर केलेले संस्कार बाहेर पडल्यावरही आपण विसरणार नाही हे लक्षात आणून देणारी जागा म्हणजे उंबरा उंबऱ्या बाहेर पडल्याशिवाय जग काय आहे हे कळत नाही हे म्हणतात ते अगदी खरं आहे उंबऱ्याच्या बाहेर पडल्याशिवाय आई बाबा काय चीज आहे हेही कळत नाही जेव्हा बाहेरच्या जगात वावरतो तेव्हा आईबाबांची आठवण येते आणि मग समजते की आपले आई बाबा आपल्यासाठी काय करतात घर आणि परिवारांमध्ये राहणं किती सोपं असतं अगदी निष्काळजीपणे आपण आपल्या घरामध्ये राहत असतो आपलं कुटुंब आपल्यावर खूप प्रेम करत असतं मात्र बाहेर गेल्यावर या सर्व गोष्टींची जाणीव करून देणारा हा उंबरा असतो उंबरटे झिजवल्याशिवाय यशपदरात पडत नाही हे सुद्धा खरंच आहे पण उंबरटे झिजवताना आपल्यावर आपल्या उंबऱ्याने केलेले संस्कार लक्षात ठेवले तर जा जागांचा सामना करणं खूप सोपं असतं अजून एक गोष्ट इथे नमूद करायला हवी ती म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर पडण्याचं फार मोठं धैर्य लागतं आणि बाहेरच्या जगात वावरण्यासाठी मर्यादेचं फार मोठं भान लागतं हे भान जे कोणी जपत त्याचं आयुष्यात नेहमी सुंदर होत असत उंबरा म्हणजे लक्ष्मण रेषा जे जे अपवित्र असेल वाईट असेल त्या वस्तू असतील विचार असतील त्यांना उंबऱ्यांच्या आता थारा नाही मग ते काहीही असू शकते भ्रष्टाचाराचा पैसा कुल लक्षी, असेल कुलक्षी लक्षणी मित्र असतील व्यसनांसाठी लागणारे साहित्य असेल वाईट विचार असतील त्यांना उमऱ्यांच्या आत स्थान नाही म्हणूनच जे वाईट प्रवृत्तीचे कोणी आले तर उमऱ्याच्या बाहेरूनच निरोप दिला जायचा म्हणून पूर्वीच्या घरांना ओसरे असत चहा पाणी गप्पा बाहेरच व्हायच्या घरातील गृहलक्ष्मीला सुद्धा कधी बाहेर जायचे आणि कधी नाही हे कोण आले याचे भान असायचे आता काय भाऊ भाऊजी भाऊजी करत असेल त्या अवतारात बाहेर घरातील संस्कार ज्येष्ठांचे वर्तन मुलांचे वळण हेच त्या घराचे व्यक्तिमत्व ठरवते उंबरा म्हणजे मर्यादा जशी नदीला दोन काठांची मर्यादा असते सागराला किनाऱ्याची मर्यादा असते तसेच घराला उंबऱ्याची मर्यादा असते ज्यावेळी नदी सागर मर्यादा ओलांडतात तेव्हा जलप्रय येतो तसेच उंबऱ्याची मर्यादा ओलांडली की कुटुंबावर संकट ठरलेले आहे म्हणूनच आपण आपली संस्कृती जपली तर पुढील पिढी त्यातून आदर्श घेईल एकूणच काय मर्यादा श्री श्रीरामांनी पाळी आपण ती ध्यानात ठेवू उंबरा ओलांडताना मर्यादेचं भान ठेवू तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक लाईक तुम्ही करू शकता आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर हे सबस्क्राईब करा